नमस्कार, मी वैभव कदम म्हणजेच तुमचा लाडका सत्यजित सुर्वे.
नमस्कार, मी मोनिका राठी म्हणजेच तुमची सर्वांची लाडकी मंजू. ही मंजू अशी एकदम भित्री, घाबरट, कधीच काही न बोलणारी अशी दाखवली आहे आणि आता पूर्ण अपोजिट, एकदम धडाकेबाज, जिथल्या तिथं निर्णय घेऊन मोकळी अशी मंजू आहे. आणि तिची एंट्रीच बुलेटवरून एकदम डॅशिंग एंट्री होते मंजूची. सो एकदम अपोजिट म्हणू शकतो आपण, अपग्रेडेड व्हर्जन आहे आता.
त्या मला वाटतं की बाह्य रूपी जरी बदलला असला तरी अंतर्मनातून तो तसाच आहे. म्हणजे आधी जसा सत्य होता तसाच तो आहे. आधी पण तो लोकांची मदत करायचा, आत्ताही तो लोकांची मदत करतो. फक्त ती मदत करायची पद्धत त्याची बदललेली आहे आणि ती पद्धत मी तुम्हाला सांगू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला इन्स्पेक्टर मंजू बघायला लागेल. फक्त मंजू नसेल तर मग दुसरं कोण असणार? मंजूच असणार आहे मनात. अं, राग तिचा राग आहे आणि तिच्या बाजूनं ते सगळं आहे की अं, जे काय झालंय ते तुम्हाला कळेल, पण माझ्या बाजूनं प्रेम होतं आणि प्रेमच आहे.
अशा काही गोष्टी घडल्यात ज्या मंजूला न पटणाऱ्या आहेत आणि त्यामुळं तिनं हा डिसिजन घेतला असावा.
मेहनत अ, मला वाटतं की माझ्या हेअरस्टाईलवर स्पेशली जास्त मेहनत आम्ही घेतली आहे. म्हणजे अ, अख्खं आमचं क्रिएटिव्ह लोकांची टीम, चॅनल टीम आणि सगळेच बसून खूप अ, तासन तास मीटिंग्स करून, डिस्कशन्स करून आम्ही अ, ह्या निर्णयापर्यंत पोहोचलो. <laughs> म्हणजे याच्या मागे खरं तर किस्सा असा आहे की आम्ही लुक टेस्ट करत होतो आणि हे सगळं गेटअप वगैरे करून आम्ही फोटो पाठवला चॅनलमध्ये. तर त्यांचं आलं की अरे हो मस्त, हे छान वाटेल, मस्त आहे, ओके आहे, मस्त वाटतंय. मग नंतर मी फोटो बघितला तर माझ्या लक्षात आलं की मी केस माझे जे विंचरले नव्हते आणि ते असेच मेसी होते, म्हणजे कसे विस्कटले होते ते. मग ते तसंच त्यांना आवडलं तर मलाही छान वाटलं, मलाही आवडलं, कारण मग मला काही कष्ट घ्यायची गरज नाहीये. त्यामुळे असं स्पेशल मेहनत माझ्या केसांवर घेतली गेली. खूप कमाल रिस्पॉन्स आहे प्रोमोचा आणि सोशल मीडियावर पण खूप खूप डीएम्स आणि खूप कॉमेंट्स आहेत आणि अ, घरी पण सगळ्यांना अर्थातच खूप सरप्रायझिंग होतं हे सगळंच, कारण अ, त्यांना मी प्रोमो शूट झाल्यानंतर जेव्हा मी घरी गेलो तेव्हा त्यांना सगळं मी सांगितलं की असं असं आहे सगळं आणि अ, सगळंच त्यांना आवडलंय आणि प्रेक्षकांनाही ते आवडलं. फक्त प्रेक्षकांचा महत्त्वाचा प्रश्न आहे की सत्या मंजू वेगळे का झालेत, त्यांच्यात दुरावा का आलाय?
मंजू वेगळे का झाले?
तर तो का आलाय हेच जाणून घेण्यासाठी आपल्याला इन्स्पेक्टर मंजू बघायचं
अ, मंजूला नेहमीच प्रेक्षकांना अशी एकदम उत्तरं देणारी आणि धडाकेबाज बघायची इच्छा होती, जी आता त्यांची पूर्ण होते आणि खूप छान रिस्पॉन्स आहे प्रोमो बघून. ज्या लोकांना जशी मंजू बघायची होती तशी त्यांना दिसते आता. नाही, नक्कीच खूप छान वाटते. पहिलीच मालिकानी लोकांनी इतकं प्रेम दिले त्यासाठी आणि गेली दोन वर्ष आम्ही कॉन्स्टेबलसाठी शूट केलं आणि रोज ते कॅरेक्टर जगताना खरंच फील व्हायचं की खरा कॉन्स्टेबल अ, त्यांच्या रिअल आयुष्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीतून ते जातात आणि कसं सगळं मॅनेज करून घरही मॅनेज करतात, कामही मॅनेज करतात. स्वतःलाही त्यांना थोडंफार जपा जपावायला वेळच नसतो असं म्हणू शकतो आपण. पण हे सगळं अनुभ अनुभवताना खरंच अंगावर काटे येतात आणि हॅट्स ऑफ आहे पोलिसांना, ते सगळं मॅनेज करतात, घर, ड्युटी आणि सगळंच. होय, अगदी सुरुवातीलाच आमची एक कॉन्फरन्स होती, जिथं आम्ही रिअल पोलिसांना, महिला पोलिसांना भेटलो होतो. तर त्यांनी बरेच त्यांचे घरचे किस्से सांगितले, जे ऑलरेडी आमच्या मालिकेत होते. म्हणजे लिटरली त्यांच्या आयुष्यात जे घडते तेच आम्ही दाखवायचा प्रयत्न केलाय आज आत्तापर्यंत. तर खूप किस्से ऐकले त्यांचे, की एक महिला पोलीस होती आणि तिला सुसाईडची केस मिळाली पहिल्यांदाच आणि ती इतकी घाबरली होती त्या जे काही तिथं सिनारिओ होतं, ती त्या ठिकाणी गेली आणि त्यांना बघून. तर ती तिनं ती सांगितली मला, की लिटरली माझे पाय कापत होते. मग पोलीसही माणूस आहेत शेवटी, त्यांनाही भीती वाटते हे मला कळालं त्या दिवशी आणि मला खूप हेल्प केली त्यांनी कॅरेक्टर डेव्हलप करायला.
तुम्ही जर अ, आमचा नवीन शो बघत राहिलात तर नक्कीच सत्या मंजू एकत्र येतील आणि त्याचं कारणही तुम्हाला कळेल. अ, शेवटला एवढंच सांगेन की आम्ही दोघंही खूप ऋणी आहोत. आम्ही सर्व कलाकारच, आमची पूर्ण टीम, आम्ही खूप ऋणी आहोत की तुम्ही आमच्यावर एवढं भरभरून प्रेम केलं आणि परत एकदा आम्हाला संधी मिळते तर आम्ही नक्कीच अ, तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करू आणि जसं तुम्ही आधी आमच्यावर प्रेम केलंय तसंच भरभरून आमच्यावर प्रेम करा. Thank you so much.
Thank you.